बातमी क्रिकेट विश्वातील. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया टी ट्वेंटी मालिकेतील पहिल्या सामन्यात भारतीय कर्णधार सूर्यकुमार यादव पूर्णपणे फलंदाजी करू शकला नसला तरी त्याने एक नवीन ऐतिहासिक कामगिरी केली आहे. पावसामुळे भारतीय संघाला पूर्ण षटकापर्यंत फलंदाजी करता आली नाही. दरम्यान आनंदाची बातमी अशी आहे की कर्णधार सूर्यकुमार यादव फॉर्ममध्ये परतला आहे. या सामन्यात त्याने गाठलेला टप्पा यापूर्वी भारतासाठी फक्त रोहित शर्माने गाठला होता. सूर्याने आजच्या सामन्यात दोन षटकारांसह एकोणचाळीस धावा केल्या. सूर्यकुमार आता टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये एकशे पन्नास षटकार मारणाऱ्या जगातील निवडक फलंदाजांच्या यादीत सामील झाला आहे. टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये सर्वाधिक षटकार मारण्याचा विक्रम रोहित शर्माच्या नावावर अजूनही कायम आहे, ज्यांच्याकडे दोनशे पाच षटकार आहेत. रोहित हा या फॉर्मॅटमध्ये दोनशे षटकारांचा टप्पा ओलांडणारा जगातील एकमेव फलंदाज आहे. जगभरातील पाच फलंदाजांनी आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामन्यांमध्ये एकशे पन्नासहून अधिक षटकार मारले असले तरी भारताचा सूर्यकुमार यादव हा टप्पा गाठणारा दुसरा सर्वात जलद फलंदाज ठरला आहे. त्याने शहाऐंशी डावात एकशे पन्नास षटकार मारले आहेत.